मित्र हो नमस्कार. हे बघून आणि पाहून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल. हे आहे मोहोळ तालुक्यातील भोयरे हे गाव. या गावामध्ये अनोख्या प्रकारची धुळवड साजरी होते, ते म्हणजे एकमेकांवर दगडफेक करून. हो हो, एकमेकांवर जोराची दगडफेक करून, एकमेकांना जखमी करून भोयरे या गावामध्ये होळी आणि धुळवड अनोख्या पद्धतीनं साजरी केली जाते. त्याबद्दल गावकऱ्यांशी संवाद साधला असता त्यांनी असं सांगितलं की या धुळवडीमध्ये जेवढे लोक जखमी होतात तेवढाच जास्त पाऊस गावावरती पडतो, अशी एक आख्यायिका गावात अजूनही सांगितली जाते. काही लोक मंदिरावर जातात तर काही लोक मंदिराच्या खालून एकमेकांवर जोराची दगडफेक करतात. या दगडफेकीमध्ये कुणाच्या डोक्याला दगड लागतात, कुणाच्या हातापायांना दगड लागतात, जबरी जखमा होतात. पण तरी देखील इथल्या लोकांची अशी श्रद्धा आहे की दगड जेवढे जास्त लागतील तेवढा जास्त पाऊस पडतो. परंतु काही लोकांचं असंही मत आहे की या अंधश्रद्धा बंद व्हायला हव्यात, परंतु गावकऱ्यांची श्रद्धा मात्र एकमेकांवर दगड टाकून धुळवड साजरी करण्यामध्ये त्यांना आनंद वाटतोय. धन्यवाद.
तिकडे घुसल्या आता पलीकडे.